नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कमीत कमी मसाले वापरून बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत. आपण जास्त करून भरपूर असे मसाले घालतो आणि झणझणीत अशी बिर्याणी बनवतो, पण ती आपल्याला पोटाला चालत नाही. कुठे जळजळ, ॲसिडिटी होते, पोट फुगल्यासारखं होतं. तर मी या पद्धतीने करते, ती पद्धत मी तुमच्यासाठी आज शेअर केलेली आहे. चला तर मग कुठेही अगदी दडदडीत भात न होता मोकळा मोकळा मऊसूत असा आणि खा अगदी चवदार अशी बिर्याणी होते. तर त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघू. तर इथे मी चार कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि त्याला अगदी अर्धा चमचा मीठ लावून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवलं आहे. आता अर्धा तास होऊन गेलेला आहे. हा कांद्याचं पाणी मी काढून टाकणार आहे. हा कांदा आपल्याला चिकनच्या ग्रेव्हीमध्ये वापरायचा आहे आणि वरून आपल्याला घालण्यासाठी वापरायचा आहे. तर तुम्हाला आवडत असलं तसं करू शकता, नाही घातला तरी बिर्याणी छान होते. तर मी ह्या पद्धतीने करते, ती मी तुमच्यासाठी रेसिपी शेअर केली. आता कांदा आपण मोकळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पसरट किंवा अशा कढईमध्ये हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा घालून असा लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला आणि अगदी मोकळा मोकळा असा तळून घ्यायचा आहे हा. तर कशा रंगावर तळायचं आहे, तर जास्त काळपट आपल्याला करायचं नाही. साधारण असं गुलाबीसर होत आला का आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपला आता फ्राय करून झालेला आहे. थोडा थंड झाला की आणखीन तो चुरचुरीत होतो. तर अशा प्रकारे मी सर्व कांदा करून घेणार आहे. तर वरून घालण्यासाठी मी हा कांदा असा लालसर केलेला आहे आणि आता मी जो घालणार आहे तो मी चिकनमध्ये ग्रेव्हीमध्ये घालायला करणार आहे. तो साधारण अगदी गुलाबी झाला की मी काढून घेणार आहे, जास्त त्याला काळपट असा करणार नाही. तर पुढीलप्रमाणे आपण आता तो पण कांदा तळून घेऊया. हा बघा, आता थंड झाल्यावर आणखीनच चुरचुरीत होणार आहे. तर आता हा मी पुन्हा कांदा घालून घेते. अशा प्रकारे मी तीन बॅचमध्ये कांदा तळून घेणार आहे. तर आता मी हा कांदा घालणार आहे ना, तो हा कांदा मी ग्रेव्हीमध्ये घालायसाठी अगदी गुलाबीसर असं काढून घेणार आहे. याला मी जास्त काळपट असं करणार नाही. तुम्ही बघू शकता, आता हा कांदा मी थोड्या वेळाने काढून घेणार आहे. हा आपण आधी फ्राय केलेला कांदा अगदी चुरचुरीत झालेला आहे, बघू शकता. हा तुम्ही टिश्यू पेपरवर काढला तरी चालेल. इथे मी हिरवं वाटण करण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या तिखट चार, आलं घेतले, लसूण घेतले आणि कोथिंबीर. हे तुम्हाला तुम्ही जितकं चिकन घ्याल त्याप्रमाणे वाटण तुम्हाला करून घ्यायचे आणि एक ते दीड टोमॅटो घेऊन ह्याची पण ग्रेव्ही करून घ्यायची. आणि आता हा कांदा मी काढून घेते. हा आता गुलाबीसर रंगावर आपल्याला चिकनमध्ये घालण्यासाठी मी हा असा रंगावर काढून घेतलेला आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यात घालायसाठी वरून आपल्याला तुम्हाला आवडत असल्यास काजू आणि मनुके घालून ते पण आपल्याला याच्यात फ्राय करून घ्यायचं आहे या तेलामध्ये. तर इथे मी आता काजू आणि मनुके फ्राय करून घेते. तुम्हाला आवडत असल्यास घाला, चव खूप छान लागते वरून घातल्यास.
जास्त काळपट करायचे नाही, साधारण आपल्याला हे फुलले ना मनुके की काढून घ्यायचे. ही बिर्याणी आहे ना, जी लहान मुलं आणि मोठ्यांनासुद्धा जास्त स्पायसी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी खूपच छान आहे. आता या रंगावर आपल्याला मनुके आणि काजू काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एक बटाटा मोठा पातळ कापलेला तोसुद्धा या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. असा गुलाबीसर फ्राय करून घ्यायचा आणि तोसुद्धा वरून घातला ना कांद्या आणि ह्याच्याबरोबर काजू आणि ब मनुक्याबरोबर वरून की खूप छान टेस्ट लागते. मला तर हा खूप आवडतो बटाटा, म्हणून मी नेहमी घालते. अशी या चवीची बिर्याणी ना खायला खूप छान लागते. म्हणजे आपल्याला बाजूला ग्रेव्ही जरी असली तिखट वगैरे तरी या बिर्याणीबरोबर आपल्याला खायला छान वाटते. अगदी सगळं झणझणीत असं बरं नाही वाटत. मग बिर्याणी अशा पद्धतीने केली तर रस्सा वगैरे बाजूला असला तर खायला काहीच वाटत नाही आपल्याला. तर अशा प्रकारे बटासा बटाटासुद्धा मी असा फ्राय करून घेतला आहे गुलाबीसर रंगावर. पातळ कापायचा आणि थोडंसं अगदी मीठ लावायचं आणि फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपली सगळी तयारी झाली. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर चिकनला मी इथे घेतलेलं आहे लिंबू आणि मी थोडंसं हळद लावलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा तास मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे ओलं हिरवं वाटण केलेलं आहे ना ते सुद्धा लावून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. याच्यात तिखट मिरची तुम्हाला किती वापरायची आहे, तिख तिखट हवं आहे तशी वापरू शकता. इथे मी तीन ते चार वापरल्यात. आणि घट्ट मी दही घेतलेलं आहे. हे दही अशा प्रकारे घ्यायचं घट्टसर, अति पातळ पातळ असं घ्यायचं नाही. हे बघा किती छान चक्का टाईप दही आहे. हे माझं घरचं दही आहे. तर त्यामुळे मी जवळजवळ अर्धी ते अर्धी वाटी हे जास्तीच असेल एवढं मी हे दही घेतलेलं आहे. ते लावल्यावर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला हा गरम मसाला घ्यायचा एक चमचा घरगुती गरम मसाला आहे. नंतर बिर्याणी मसाला दीड चमचा, तुम्ही याच्यापेक्षा जास्तीसुद्धा वापरू शकता. आणि हे सगळे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे. थोड्या वेळाने आपल्याला हा टॉमॅटो घालून घ्यायचा आहे, तोसुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टॉमॅटोची मी पेस्ट केलेली, एक ते दीड टोमॅटो वापरायचे, जास्त टोमॅटो आपल्याला वापरायचं नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्त घालू शकता. टोमॅटोसुद्धा असे प्युरी करून आपण याला लावून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला याच्यात हा तळलेला कांदा आहे ना गुलाबीच्या रंगावर, तो घालून घ्यायचा आहे. हे जवळजवळ दोन कांदे आहेत, ते चांगले तळून अशा अशा प्रकारे आपल्याला या चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा चिकनला कुठे जास्त पाणी नाही सुटलेलं आहे. नंतर आपलं ग्रेव्हीमध्ये ते पाणी सुटणार आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून देऊया थोडा वेळ. आता आपण काय करूया, आपण आता भाताची तयारी करूया. तर इथे मी अर्धा तास बासमती तांदूळ चार माणसांना पुरतील एवढे भिजत घातलेले. तर पाण्यामध्ये उकळत्या मी ते खडे मसाले घातले, जास्त नाहीत. एक वेलची, दोन चार लवंगा, दोन चार काळे मिरे आणि दालचिनीचा तुकडा घातला आहे, अर्ध लिंबू पिळून घातलं आहे. आता मी भात कसा करते तो बघा, कारण भात आपण जास्त असा मोकळा करायचा नाही आहे, का बिर्याणी एकदम खाताना आपल्याला घट्ट घट्ट वाटते घशाजवळ आणि अडकल्यासारखं होतं आपण घास घेतल्यावर, सुकी पडते ती बिर्याणी. त्याच्याकरता मी भात अशा पद्धतीने करते. तर भातासाठी पाणी मी नेमकंच मोजून ठेवलेलं आहे. दोन पेलेला चार पाणी चार पेले पाणी घेतलेलं आहे मी, तर ते मी घातलेलं आहे. तांदूळ आता अर्धा तास भिजवून ठेवले स्वच्छ धुवून, ते आता मी घालून घेते. अगदी जास्तीचं पाणी मी याच्यात ठेवलेलं नाही आहे, कारण भाताचा सगळा कस जातो आणि आपल्या भाताची चवसुद्धा थोडी कमी होते, म्हणून मी अशा पद्धतीने करते. आता एक उकळी आली, आता मी लिंबू काढून टाकते, लिंबाचं काम झालेलं आहे. तर एक उकळी आली का आपल्याला बघायचं आहे. आता थोडा वेळ आपण झाकण देऊन ठेवूया. तर इथे एक उकळी आलेली आणि भात साधारण आपला होत पण आला आहे, कारण आधी भिजत ठेवला ना त्यामुळे लगेच होतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी भातात, अगदी भरपूर असं घालायचं नाही. आता मी भात थोड्या वेळाने वाळ चाळणीत काढून घेणार आहे. तर भात आपला साधारण झालेला आहे, थोडासा एक टक्का भात हा शिजायचा आहे. आता मी हा भात चाळणीमध्ये काढून घेणार आहे. अगदी मी अर्धवट असा काढून शिजवून अर्धा कच्चा असं ठेवणार नाही, मी शिजवून घेतलेला आहे भात, अगदी थोडासा शिजायचा बाकी आहे. तर मी या चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. पाणी जास्त निघालेलं नाही आहे, कारण मी साध्या भात आपण करतो ना त्याप्रमाणे हा भात करून घेतलेला आहे. कुठेही दडदडीत बिर्याणी लागत नाही. तर आता तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये तमालपत्र घातलेले आहेत आणि त्यातलेच आपले दोन चार खडे मसाले घातलेले आहेत, काळी मिरी, लवंग, दालचिनी. बाकी आपल्याला काहीच वापरायचं नाही जास्त. कुठेही चटका लागणारी बिर्याणी नाही आहे, ही अतिशय चवीला सुंदर लागते. तर आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी चिकन दिसते, नाही तर पाणी पाणी सुटतं ना, तसं बरं नाही. तर आता पाणी हे चिकन तुम्हाला तेलामध्ये पाणी सुटलेलं दिसेल, तुम्ही आता बघू शकता थोड्या वेळाने. याच्यात आपल्याला आणखीन एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे सात आठ काजू आणि दोन ते तीन चमचे आपल्याला खसखस भिजत घातलेली आहे, त्याचं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघा व्यवस्थित असं चिकन ढवळून घ्यायचं आहे, तीन चार मिनटं असं परतवून घ्यायचं आहे त्याला. आता कोरडं दिसतं ना, आता थोड्या वेळाने बघा, थोड्या वेळ आपण झाकून देऊन ठेवायचे, झाकण देऊन झाकण देऊन ठेवलं का थोड्या वेळाने पुन्हा झाकण काढायचं आहे. एक चार पाच मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला काजू आणि खसखसची. ते अर्धा तास भिजत ठेवलेले होते, त्याची आता पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता चिकननी किती पाणी सोडलेलं आहे आणि चिकन जरासं आता पातळ दिसते. तर तुम्हाला वाटतं हे एवढे काजू आणि एवढी खसखस घालून काय होणार आहे, तर थोड्या वेळाने बघा चिकनची ग्रेव्ही कशी छान होणार आहे. तिला थिकनेस येईल थोड्या वेळाने आणि चव पण खूप छान लागते. तुम्ही काजू आणि खसखस घातलीत ना का चव खूप छान लागते. आता चिकन थोडा वेळ आपल्याला असंच ठेवायचं ढवळून.
तुम्ही झाकण न लावताना ठेवलं तरी चालेल आणि झाकण लावून ठेवलं तरी चालेल. मी तमालपत्र काढून टाकते कारण मला तमालपत्र अजिबात आवडत नाहीत, ते मी काढून टाकली, त्यांचं काम झालेलं आहे. तर आता आपण आता ग्रेव्ही ही थोडी थिक कशी होईल ते बघायचं आहे. तर थोडा वेळ ढवळलं. आता आपण थोडा वेळ झाकण देऊन ठेवूया. चिकन चांगलं आपलं शिजेल साधारण. तर थोड्या वेळाने आता झाकण काढलेलं आहे आपली. याच्यात मी आता तीन चांगल्या तिखट मिरच्या घालणार आहे, कारण आपल्याला कुठे जास्त मसाले आपण वापरलेले नाहीत. तर या तीन मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे. वाटपात तुम्ही वाटपातसुद्धा तुम्ही जास्त मिरची घातली तरी चालेल, पण मी वाटपात पण तीनच घातलेले आणि वरून या कट करून तीन मिरच्या टाकल्यात. तर तो तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही आता होत आलेली आहे आणि चिकन पण आपलं शिजत आलेलं आहे. तर मी आता भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली ग्रेव्ही बघा घट्ट झालेली आहे चिकनची. आता आपल्याला याच्यावर हा भात आहे ना तो लावून घ्यायचा आहे. हे तांदूळ बासमती आपला भात केलेला तो लावून घ्यायचा आहे. असाच लावून घ्यायचा आहे, अलगद त्याच्यावर पसरून घ्यायचा आहे सगळे सगळीकडे. आणि मग आपल्याला त्याच्यावर दम द्यायचा आहे. दम म्हणजे अगदी थोडा वेळ ठेवायची बिर्याणी की आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार होणार आहे. तर आता मी हा भात सगळीकडे पसरवून घेते. याच्यावर मी कुठेही जास्त थर वगैरे दिलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे एकदम. मी अशा पद्धतीनेच करते आणि चविष्ट लागते बिर्याणी. तर हा तळलेला कांदा मी आता घालून घेते. तुम्हाला याच्यावर पुदिना घालायचा तर सुद्धा घालू शकता, पण मी पुदिना वगैरे वापरलेला नाही आहे. मी घाईघाईत केलेली बिर्याणी आहे, पण अतिशय सुंदर झालेली. आता मी काजू आणि मनुके घालून घेते. याची चव ह्या बिर्याणीला खूप छान लागते. बटाटा घालूया आता. तुम्हाला बटाटा आवडत नसला तर नाही घातलात तरी चालेल. आणि आता याच्यावर आपण थोडंसं साजूक तूप घालायचं, अगदी दोन चमचे. त्यांनी भात आणखीनच मोकळा होतो आणि भात एकदम मऊसर होतो, कुठेही दडदडीत असं जाणवत नाही आपल्याला बिर्याणी खाताना. तर आता दूध आणि केशर भिजत ठेवलेलं ते सुद्धा मी घालून घेते. इथे कुठलाही रंग मी वापरलेला नाही, पण नंतर तुम्ही बघू शकता बिर्याणी किती सुंदर दिसते ती. आता मी कोथिंबीर घालते आणि अगदी पाच ते सात मिनटं मंद गॅसवर मी ही बिर्याणी ठेवून देणार आहे. असंच झाकण लावून मी ठेवून देणार आहे. तर पाच सात मिनटांनी आपण बघूया. तर आता पाच सात मिनटं झालेली आहेत, आपली बिर्याणी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. खूप छान प्रकारे तिला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भातसुद्धा किती छान दिसतोय बघा, मोकळा मोकळा एकदम, कुठे अशी तडतडीत दाणे दिसत नाहीत तांदळाची त्या. आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर कुठलाही रंग मी वापरलेला नाही, केशर फक्त मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे हिरवा, पिवळा कोणता रंग असेल ते वापरू शकता. हे बघा किती नॅचरली छान रंग आलेला आहे त्याला, त्या मसाल्यांचाच कलर आलेला आहे त्याला आणि केशरचा. तर खूप छान बिर्याणी होते आणि चवीला तर अप्रतिम लागते.
तर कशी वाटली बिर्याणी मला जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि जरूर ट्राय करा एकदा या पद्धतीने बिर्याणी. तर रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.